नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला असून पावसामुळे राज्यात प्रचंड नुकसान झालं आहे. याचा सगळ्यात मोठा फटका मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला बसला आहे. विदर्भातही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून अतिमुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पुराचं संकट निर्माण झालं आहे, तर अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, तर काही ठिकाणी पुराच्या पाण्यात अनेक लोक अडकल्याचं दिसत आहे. दरम्यान महाराष्ट्रात पुन्हा एकदा भारतीय हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम, परांडा, वाशी येथील अनेक गावांना मुसळधार पावसाचा फटका बसला आहे. प्रशासनाकडून हेलिकॉप्टर आणि बोटच्या साहाय्याने पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुखरूप स्थळी स्थलांतरित करण्यात आलं आहे. मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे जनावरं दगावलेली आहेत, तर शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास देखील अतिवृष्टीमुळे गेला आहे. भूम, परांडा, वाशी येथील लाखी गावातील बारा नागरिकांना तर रुई येथील तेरा नागरिकांना बोटीने सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. तसेच परांडा गावातील मदत कार्यासाठी N D R F आणि आर्मीची टीम देखील बोलवण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात सतत पडणाऱ्या पाऊस आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे आज शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील म्हाडा, करमाळा, मोहोळ, बार्शी, दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व खासगी आणि शासकीय शाळांना आज एक दिवस सुट्टी जाहीर करत असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. राज्यात नवे वीस जिल्हे आणि एक्क्याऐंशी तालुके निर्माण करण्याचा प्रस्ताव आहे. मात्र जोपर्यंत जनगणनेची आकडेवारी येत नाही तोपर्यंत त्यावर निर्णय होणार नाही, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री ChandrashekharBawankule यांनी दिली आहे. नवीन लोकसंख्या आणि भौगोलिक स्थिती पाहून नवीन जिल्हे आणि तालुके तयार करण्यावर विचार करता येईल, असंही म्हणाले. अरुण गवळीची अखिल भारतीय सेना मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवणार आहे आणि अरुण गवळीची दुसरी कन्या योगिता देखील राजकीय आखाड्यात उतरणार आहे. YogitaGawli वाघमारे या व्यवसायाने वकील आहेत. त्या करा फाउंडेशनच्या संचालिका आहेत. करा फाउंडेशनच्या माध्यमातून त्या अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. भारत आणि अमेरिकेतील संबंध गेल्या काही दिवसापासून ताणलेले आहेत. अशातच आता भारताचे परराष्ट्र मंत्री SJaishankar यांनी न्यू न्यूयॉर्कमध्ये अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री MarcoRubio यांची भेट घेतली आहे. संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या सत्रादरम्यान ही भेट झाली आहे. दोन्ही नेत्यांमधील ही यंदाची तिसरी प्रत्यक्ष भेट होती. बैठकीत H one B visa आणि व्यापाराशी संबंधित मुद्द्यावर चर्चा झाली असल्याची माहिती मिळत आहे.
भारत आणि पाकिस्तान यांच्यात आशिया कपमध्ये दोन सामने झाले आहेत. गट फेरी आणि सुपर चार या दोन्ही टप्प्यातील लढतीत भारताने विजय मिळवला आहे. आता पुन्हा एकदा हे प्रतिस्पर्धी आमनेसामने येऊ शकतात. आशिया कपचा अंतिम सामना रविवारी होणार आहे. जर भारत आणि पाकिस्तान अंतिम फेरीत भिडले तर सलग तिसऱ्या रविवारी या दोन प्रतिस्पर्ध्यांचा सामना पाहायला मिळणार आहे. पण या वेळेचा सामना मागील दोन्हीपेक्षा अधिक मोठा आणि निर्णायक ठरणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.